जून दोन हजार चोवीस चे वृषभ राशी भविष्य. पुढील महिन्याचे वृषभ राशी भविष्य आणि उपाय. हा महिना वृषभ राशीतील जातकांसाठी खूप महत्त्वपूर्ण सिद्ध होईल. तुमचे विदेश जाण्याचे प्रबळ योग बनत आहेत. तुम्ही काही कामासाठी विदेशात जाऊ शकतात, परंतु विदेश यात्रेच्या वेळी थोडी सावधानी ठेवा आणि सर्व कागद व्यवस्थित सांभाळून ठेवा, कारण कागदपत्र कमी असल्याने प्रवासासाठी अडचणी येऊ शकतात. तुमच्या मनात एकाच वेळी अनेक विचार चालतील, ज्याचा तुमच्या विचार शक्तीवर आणि आकलन शक्तीवर परिणाम होईल. किरकोळ अहंकाराचा संघर्ष संभवतो. विद्यार्थ्यांनी शिक्षणातील अनेक आव्हानांना सामोरे जाण्याची तयारी ठेवावी आणि त्यासाठी त्यांनी त्यांची एकाग्रता वाढवण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. भले त्यासाठी त्यांना काही काळ इतर कामांपासून दूर राहावे लागले तरी तुम्ही तसे न केल्यास तुमच्या अभ्यासाचे नुकसान होईल, प्रभावित होईल आणि तुम्हाला अस्वस्थ वाटू शकते. कौटुंबिक संबंध अनुकूल राहतील, परंतु तुम्हाला तुमच्या पालकांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. करिअरच्या क्षेत्रात हा महिना अनुकूल राहण्याची शक्यता आहे. तुम्ही काम करा किंवा व्यवसाय करा, तुम्हाला अपेक्षित यश मिळू शकते आणि तुमची मेहनत तुम्हाला इतरांपेक्षा पुढे ठेवेल. स्वतःवर विश्वास ठेवा आणि प्रत्येक काम मनापासून करा तरच यश मिळेल. उपाय: तुम्ही शुक्रवारी माता महालक्ष्मीची उपासना केली पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर: या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.